आता जसं आम्ही सिद्ध करून दिलं, लावून धरलं मी हे आंदोलन, माझ्या समाजानं हे आंदोलन लावून धरलं म्हणून सिद्ध झालं, नोंदी निघाल्या. आधी सगळे म्हणत होते इकडं नोंदीच निघू शकत नाहीत, ओबीसी आरक्षणात तुमचा संबंधच नाही. आता निघाल्यावर तसं तुम्ही सिद्ध करा, मराठांकून बी एक नाही, मी सिद्ध करून देतो, मराठांकून बी एक आहे, सगळं तुमच्याच म्हणण्यानं होईना, असं कसं काय मग ते अन्याय होतो ना आमच्यावर. हे जसं म्हणते आता यांचं एक मागण्याच काय आहेत कळा, सगळ्यात महत्वाचं हे काय आता ती मॅनेज बैठक होती, मॅनेज ही मॅनेज बैठक होती. मराठ्यांना आरक्षण न मिळवून देण्याची सरकारची त्यांची मॅनेज ठरवून बैठक होती. स्पष्टपणानं सांगतो मी, ही ठरवून बैठक होती. मराठ्याला सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्यायची नाही, मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, सारथीच्या योजना द्यायच्या नाही, महामंडळाच्या योजना द्यायच्या नाही, ठरवून बैठक होती. फक्त ही आता जाहीररित्या दाखवली, घेतली आम्ही म्हणून, ही मराठा विरोधी सरकारची त्यांची बैठक होती की मराठ्याला काही मिळू द्यायचं नाही, ही प्युअर मॅनेज बैठक होती.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह ओबीसी नेत्यांची बैठक काल मुंबईतल्या अतिथी सभागृहात संपन्न झाली. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आले, ज्यानंतर याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी कठोर शब्दामध्ये प्रतिक्रिया दिली आहे. सरकारनं घेतलेली बैठक ही पूर्णपणे मॅनेज केलेली बैठक होती. जातीय तेढ निर्माण करण्यासाठी आणि मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्यासाठी ही बैठक घेण्यात आली, असा गंभीर आरोप मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाच्या नवव्या दिवशी राज्य सरकारनं ओबीसी शिष्टमंडळ आणि काही मंत्र्यांची बैठक सह्याद्री अतिथीगृहात आयोजित केली होती. या बैठकीनंतर मनोज जरांगे पाटलांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत ते.
दिलं त्या जातनिहाय जनगणना केली असेल, ओबीसीची यादी तयार केली असेल का दुसऱ्याचीच यादी घेतली आणि दिली, जनगणना त्यांनी स्वतः केली की इंग्रजाची घेतली, हे असं जर खोटं असेल तर ते चौदा टक्के सुद्धा रद्द व्हायला पाहिजे ना. म्हणजे तुमचं ते खरं, म्हणजे तुमची इंग्रजाची घेतलेली एकोणीसशे एकतीसची जनगणना ती खरी आणि आमचं मात्र अठराशे चौऱ्याऐंशीच असणाऱ्या मराठ्यांच्या नोंदी खोट्या. मग आता हे आता होणारच नाही, वारास प्रतिवार होणारच आहे आता.
मंत्रिमंडळ जसं मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्र्याची समिती आहे, तशीच ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्यासाठी मागणी होती आणि त्याचा निर्णय करण्यात येईल असं सरकारने सांगितलं.
नाही, त्याबद्दल आमचा काय आक्षेप असायचं कारण नाही, उपसमिती असावी. आम्ही मगाशी बोलताना बोललोत ना की जसं अं, बाकीच्या संस्था आहेत की त्यांना डायरेक्ट फायदा मिळतो तसा सारथीमार्फत फायदा मिळावा. चंद्रकांत पाटील जे सांगतायत की आम्ही अमुक दिलं, महामंडळाला तमुक दिलं, सारथीला अमुक दिलं, तसं आमच्या पोरांना आंदोलन करायची वेळ येऊ नये, बाकीच्या संस्थेसारखंच न्याय भूमिका ठेवून यांनाही करण्यात यावं, एवढाच म्हणण्याचा उद्देश होता आमचा मोगाशी.
तुम्ही सहा महिन्यापासून ज्या सगळे सोयरींवर अं, सांगितलंय सगळे सोयरे अध्यादेश काढा, तर त्याच्यावरच आक्षेप घेतलेला आहे सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी.
आणि छगन भुजबळ असं म्हणाले की अध्यादेश रद्द करा.
नाही मग अर्थ त्याचं काही नाही बाबा, ते काही रद्द करा म्हणतोय ते, त्याचं काहीच नाही. त्याने सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घातल्या. ते कशाला काय म्हणतात, ते बोललं की जातीवाद नाही, आता तो म्हणतो रद्द करा, आता याला जातीवाद नाही म्हणत का? अं? याला जातीवाद नाही म्हणत का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, त्याच्यात ओबीसी बांधवाचा सुद्धा फायदा होणार, ती रद्द करा. म्हणजे याची मागणीच मुळात अशी पहिल्यापासून की त्याच्यात काही तर तेच नसतं, अशी मागणी असते, सगळ्या खोट्या मागण्या, आणि मराठ्यांचं वाटोळं होईल अशी एक त्याची मागणी पक्की असती. जन्माल्यापासून त्याचं तेच चालू आहे, मराठ्यांच्या मागण्या त्याला विरोध करायचा, त्याचा धंदाच झालाय तो.
अ, बैठकीत एक असंही झालं की एकमेकांसोबत बघूया, जातीय तणाव कमी करण्यासाठी अ, राज्य सरकार ओबीसी आंदोलन करते आणि मराठा आंदोलन करते, एकमेकांसोबत बसूया, मार्ग काढूया, अशा पद्धतीची एक चर्चा झाली. त्यावर प्रतिसाद देताना हाके सुद्धा म्हणाले की एकमेकांसोबत बसायला आपण तयार आहोत, एकमेकांचा आदर करूया आणि बसूया. तुमची काय भूमिका आहे यावर?
अहो तुम्ही आता आदर करायला लागले, मी दहा महिन्यापासून आंदोलन सुरू आहे तसा आदरच करतोय, आदरच करतोय. तुम्ही फक्त मला समजून घ्या ना. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून भांडतोय आणि तुम्ही त्या लेकराला मराठ्याच्या मिळू नये म्हणून भांडताय. मी सन्मानच करतोय तुमचा. आणखीन बृहद शब्दांनी तुम्हाला दुखवलं नाही राव म्या, ते एकटा सोडता. आमची काही इच्छा नाही का? तुम्हाला वाटतंय जातीय तेढ होऊ नये, एकत्र बसावं, सन्मान करावा, असं जर त्या बैठकीत सरकार आणि ओबीसी नेत्यांमध्ये ठरलं असेल, आम्ही मराठी बसायला तयार आहे, आम्हाला कुठे जातीवाद करायचा?
दुसरं असं की मुख्यमंत्री
तुम्ही राजकीय उद्योग आयुष्य उद्ध्वस्त करायचं करणार असं म्हणाले होते काही वेळापूर्वी, तर त्याच्यावर त्यांनी तुम्हाला प्रत्युत्तर दिलंय की राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं हे जनता ठरवते, एक दोन कोणी नाही ठरवू शकत, असं भुजबळ म्हणाले.
अरे मग अरे मी जनताच आहे ना, तुला कळंन का नाही का वा? मी कोण आहे मग? मी काय नेता आहे का? जनता आहे ना मी.
मुख्यमंत्री यांनी असं म्हटलं की जे खोटे दाखले दिले जात आहेत त्याची तपासणी करू, खोटे दाखले देत असल्यास त्यांच्यावर कारवाई करू, हा एक म्हटले. आणि दुसरे सरसकट ओबीसीतून मागणी मान्य होऊ शकत नाही असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं भुजबळांनी सांगितलं.
नाही ते ते काय सांगते त्याच्यावर काय भरोसा ठेवत नाही, त्याचं काय करे ते कोणकडे. मग मराठा कुणबी एक आहे हे सिद्ध कसं करायचं? तुम्हाला सिद्ध करावं लागेल ना. आमचं म्हणणं आहे मराठा आणि कुणबी एकच, तुमचं म्हणणं नाही, नाही कसं सिद्ध करून द्या आम्हाला? आहेत कसे आम्ही सिद्ध करून देतो.
आता जसं आम्ही सिद्ध करून दिलं, लावून धरलं मी हे आंदोलन, माझ्या समाजानं हे आंदोलन लावून धरलं म्हणून सिद्ध झालं, नोंदी निघाल्या. आधी सगळे म्हणत होते इकडं नोंदीच निघू शकत नाहीत, ओबीसी आरक्षणात तुमचा संबंधच नाही. आता निघाल्यावर तसं तुम्ही सिद्ध करा, मराठांकून बी एक नाही, मी सिद्ध करून देतो, मराठांकून बी एक आहे. सगळं तुमच्याच म्हणण्यानं होईना, असं कसं काय मग? ते अन्याय होतो ना आमच्यावर. हे जसं म्हणते आता यांचं एका मागण्यात काय आहेत कळा, सगळ्यात महत्वाचं हे काय आता ही मॅनेज बैठक होती, मॅनेज ही मॅनेज बैठक होती. मराठ्यांना आरक्षण न मिळवून देण्याची सरकारची त्यांची मॅनेज ठरवून बैठक होती. स्पष्टपणानं सांगतो मी, ही ठरवून बैठक होती. मराठ्याला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्यायची नाही, मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, सारथीच्या योजना द्यायच्या नाही, महामंडळाच्या योजना द्यायच्या नाही, ठरून बैठक होती. फक्त ही आता जाहीररित्या दाखवली, घेतली आम्ही म्हणून. ही मराठा विरोधी सरकारची त्यांची बैठक होती की मराठ्याला काही मिळू द्यायचं नाही. ही प्युअर मॅनेज बैठक होती. काय मागण्या तुमच्या? तुमच्या जातीला मिळून द्या ही मागणी होती. काय मागणी आहे तुमची? महामंडळ द्या होती की महाज्योतीला आणखीन स्कीम द्या, निधी द्या ही होती का? तुमची तारटी बार्टीला आणखीन सुविधा द्या ही मागणी होती? तुमच्या मागण्याच नाहीत. आम्ही त्याप्रमाणे आम्हाला द्या म्हणतोय असं म्हणणं आहे आमचं. आम्हाला द्या बाबा, तुमच्या लेकराचं कल्याण झालं तर आमचंही होईल. चंद्रकांत पाटील सांगते ते खोटं आहे असं म्हणणं होतं आमचं. की ते म्हणतात तुम्हाला खूप दिलं, योजना दिल्या, आमकं दिलं, एका योजनेच पोरं बेजार झाले आमचे आंदोलन करू करू. हे म्हणणं आहे त्यासारखं द्या. त्या संस्थेला विरोध नाही करत आम्ही, केला पण नाही आणि करणार बी नाही. म्हणण्याचा उद्देश होता ते चांगलं आहे तसं चांगलं द्या. तसं तुमची मागणी काय आहे नेमकी? काय मागणी? मराठ्याच्या नोंदी रद्द करा म्हणजे विदूषकपणाचे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊ नका, विदूषकपणाचे, त्यांचे गुन्हे मागं घेऊ नका, विदूषकपणाचे, आमचं सातारा गॅजेट घेऊ नका, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेऊ नका. ही विदूषकपणा आहे विचाराचा, विद्रोही विचार म्हणते त्याला. जाती जाती दंगली घडणे, तेढ निर्माण करणे. मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यांना देऊ नका. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे नाही का, कायदा नाही. ज्या ओबीसीच्या यादी आहे आणि ओबीसीला आरक्षण दिलं गेलं त्या यादी क्रमांकानुसार, जातीच्या यादी क्रमांकानुसार त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, ते देऊ नका. मग काय देतो आम्हाला? घेतो का आमचं सगळं वावर फेवर घरदार लिहून तुला एकट्याला, आणि मग येवल्यात खातो का सुखाने?
खोटे दाखल्याबाबतची तुमची काय भूमिका आहे?
अरे खोटे, मी तेच सांगतोय ना, खोटं नाहीच आहे ना. आता बाबा दादा, अरे सातबारा सापडला यार जमिनीचा, ती आमची जमीन आहे, त्याच्यावर नाव आहे आमचं. तुम्ही म्हणतात ते नाव काढून टाक, खोटं आहे.
मग तुमचं कोणचं खरं आहे? मागणी काय ते तर सांग बाबा आम्हाला, मागणीच कळा ना तुमची. आम्हाला एवढंच कळालंय मराठ्याला, फक्त विरोध करायचा म्हणून टोळी जमली वर, आणि आमच्या गावखेड्यातल्या गोरगरीब ओबीसी बांधवात आणि मराठ्या बांधवात तुम्ही झुंज लावली. तुमची मागणीच नाहीये. तुम्हाला आरक्षण आहे, आरक्षण द्या म्हणावतं, आणि जे तुम्हाला पाहिजे एसटीतून ते तुम्ही मागत नाहीत.
नाही, तुम्ही असं म्हणाले की ही बैठक मॅनेज होती, एक मोठा सरकारवर आरोप आहे, तर मॅनेज कोणी केला असावं असं तुमचा आरोप आहे काय?
सरकारमधले मंत्री ज्यांनी आंदोलन बसवलं ते आंदोलन बसवलं मराठ्यांच्या विरोधात विरोधात द्वेषापोटी. आम्ही कधी म्हणलो धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण नाही मिळालं पाहिजे? आम्ही कधी म्हणलो की ओबीसीचं हिसकून घेऊन आम्हाला द्या? कधी म्हणलो? आम्ही म्हणतोय आम्ही ओबीसीत यांच्या आधीपासून येत, हे आमच्यात येत, आमच्या नोंदी सापडल्यात. भारत देशात मराठा समाज एक जात अशी आहे की ती ओरिजिनल ओबीसी आरक्षण आहे, त्याजवळ पुरावे, यांजवळ एकाजवळ बी पुरावे नाहीत. यांना कुठंतरी समिती नेमून कुठंतरी आयोग नेमून आरक्षण दिलेलं. आमचं असून द्यायनात, म्हणजे रेकॉर्डले असून द्यायनात. म्हणजे तुम्ही दादागिरीनं वाव वावर बळकवलेत, त्या वावराला तुम्ही तुमचं हे म्हणताय आणि आमचं ओरिजिनल आहे तरी तुम्ही ते नाही म्हणताय. मग किती द्वेष आहे भयानक तुमच्या मनात. मरा तुमचे लेकरं चांगलं करायला निघाला तुम्ही आणि आमच्या लेकराचं वाटोळं करायला निघाला. ही कोणचा अभ्यासपूर्ण आंदोलन चालू आहे तुमचं? ही कोणचा न्याय द्यायला लागले तुम्ही घटनेच्या पदावर बसून मराठ्याला? असे मंत्री असतात का? असे पालकमंत्री असतात का की जे स्वतःचे पोरं मोठे करायला निघाले आणि आमच्या लेकराचं असून वाटोळं करायला लागले? कोणचं शिकायला लागले शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्राचा विचार कोणाला तुम्ही?
काय आहे? हा, पंकजा मुंडेंनी एक ट्विट केलाय, त्यात त्यांनी आंदोलन कसं असावं आणि कसे विचार मांडावे, घटनेला अनुसरून कसं राहावं यासाठी एक ट्विट केलाय आणि या आंदोलनातून म्हणजे वडीगोद्रीच्या आंदोलनातून काहीतरी शिका असा एक टोला लावला.
चांगलं आहे ना, त्यांचे विचार चांगले आहेत, संविधानाच्या विचारावर आम्ही चालावं सांगतायत, चांगलं आहे. संसदेत चांगला मुद्दा मांडला होता त्यांनी संविधानाच्या पदावर बसून मराठ्यांना आरक्षण मिळू नये. खूप संविधानाचा त्यांना अभ्यास मला नाहीये बाबा, आपण चांगला विचार मांडला त्यांनी, चांगलं आहे. हातापाय तोडीत होते आमचे त्याच्या भाषणातून, त्यावेळेस त्यांचे मोर्चे निघाले होते मोठमोठाले, त्यावेळेस खूप चांगलं होतं ते पण अभ्यास पूर्ण सालच होतं ते सुद्धा भाषा त्याला सुद्धा वारे वा मानणं गरजेचं होतं, परंतु ताई नाही म्हणल्या. पूर्ण चांगला चांगला विचार आहे, जातीय सलोखा राखण्याचा चांगला विचार आहे, हरकत नाही. आम्ही तर काय त्यांना विरोधक मानलेलं नव्हतं.
कधी. चांगले चांगले विचार मांडायला लागले ते.
ठीक आहे. मराठा समाजाच्या समस्यांसाठी जशी समिती आहे तशी
आम्हाला जे येते त्यांना पाहिजे लगेच आल्या त्या. कसं आंदोलनच काय चाललं हेच कळा नाही हो. सगळा महाराष्ट्र बघतोय, सगळे पत्रकार बघतेत, विश्लेषक बघतेत, साहित्यिक बघतेत. आमच्याकडे तो भेटायला आला तो बी आला पाहिजे नाही. ते बारीक लेकरू रडत असतं ते, तुला चॉकलेट दिलं का मला चॉकलेट दे, तुला लेमन गोळ्या दिल्या मग मला लेमन गोळ्या दे, नाही का ते. त्यांच्याकडे कसं काय आले मग आमच्याकडे? हे काय भांडण आहे का? तुमच्याकडे चार मंत्री आले तर आमच्याकडे सुद्धा चार आलेच पाहिजे, यासाठी उपयोग आंदोलन असतं का? हे आंदोलनच कशासाठी मिळाला का नाही? त्यांच्याकडे चार मंत्री, आमच्याकडे चार आमदार आले, आमच्याकडे लगेच या, नाही तर तू त्या जातीचा नाही, तू याच्या जातीचा नाही. मुख्यमंत्र्याला सुद्धा म्हणले ते मराठ्याच्या जातीचा म्हणून आला नाही. काय म्हणजे काय शिकावं छगन भुजबळनी हे सुद्धा जनतेला कळायला पाहिजे. आणि मग आपण तसं बोलायचं. आम्ही एकदा म्हणलो नाहीत बा आणखी आमच्याकडे उलट आम्हाला फोन येतात, आम्हाला भेट द्यायला यायचे, आम्ही इकडून सांगतो त्यांना यायचं असलं तेव्हा आम्ही बोलवीत नाहीत मनानं. असं कणखर आंदोलन पाहिजे, कणखर आणि ताठर ते बी तिकडून. मला सरकार कसं होईल मग मी त्यांचं ऐकण्यात असल्यावर, बाकीचे कोणी नाही आणि मला गरज नाही कोणाची. आणि मी ते आरक्षण ओबीसीतून मराठ्याला मिळवून द्यायला खंबीर आहे. आमचं कायदेशीर आहे, घटनेत आहे, त्यामुळे आम्ही ते मिळवणार आहेत. आमचं हक्काचं आहे, आमच्या नोंदी आहेत, पुराचे पुरा मराठवाडा आरक्षणात आहे, तो आम्ही घालणार आहे. आम्हाला वाटेल ते झुंज द्यायला आम्ही तयार आहेत, वाटेल त्या टोकाचं आंदोलन करायला तयार आहे. असून जर तुम्ही एवढं करणार असाल तर आम्हाला नाही, आम्ही किती ताकदीनं करू. आता आमचे सुद्धा सगळ्या पक्षातले मराठी एक होणार आहेत. आज चांगला संदेश गेला मराठ्यांसाठी, तुम्ही जे करताय येवल्यावाला ते आमच्यासाठी खूप फायद्याचं होतं, की जे करील ते आमच्या फायद्याचं होतं. आज सगळेजण गोळा करून नेले ना, आता आमचे सुद्धा एकत्र होणार आहे. कारण ते जर त्यांच्या जातीसाठी भांडायला जाऊ शकते तर आमचे सुद्धा आमच्या जातीच्या आरक्षणासाठी भांडायला येऊ शकते. मराठ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे, मतासाठी आणि निवडून येण्यासाठी जातीचं वाटोळं होऊन देऊ नका. वेळ आली ती एक वेळ पडा, पण जातीच्या पाठीमागून हटू नका. जातीच्या पाठीशी उभा राहा, पोरांच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही काय गल्लत करताय? मला निवडून यायचंय, मला त्याचं मतदान घ्यायचं, मला याचं मतदान घ्यायचं, जातीचं उभं राख होईल ना. नको करून द्या खंबार नाही मतदान केलं तर. शिका जरा त्यांच्याकडून. आजची बैठक मराठ्यांना शिकण्यासारखी. आंदोलन कोणाचं आणि शिष्टमंडळ कोणी, किती शिकण्यासारखं आहे. बिगर पाण्याचे हे मेले, किडणे यांच्या जाणार आहेत उद्या. आणि येवल्यावाला गेला कांदे ऐकणारा, त्याच्यावर आता मंत्रीपद तोच हडपिणार. पुढचं पुढचं त्याचं दुकान लावून घेतलं तिने लगेच, काटा माप सगळं आणलं तिने, बाजारात दुकान मांडलंच त्याने. आता दुकान मांडायला जागा धरायला पक्का पटकून पोतं टाकीतो बाजारात, येऊन टाकलाच त्याच्यावर.
बारामतीत आंदोलन सुरू होतं धनगर बांधव, त्या टायमाला याने असंच केलं. झुंजले बिचारे ती मलिदा खाल्ला येणी. हे लय राईट काम करतोय, पण हे मराठ्यांसाठी खूप महत्वाचं झालंय. यांनी कसा ह्यो जातीवाद करतो पाठीमागं राहून, हे सिद्ध झालं आता.
एक ते आता हाके म्हणाले, तुम्ही बोलत नाही त्यावर तरी, भुजबळांचा फोन गेला हाकेंना आणि हाके म्हणाले सकारात्मक चर्चा झाली आहे असं भुजबळ यांनी मला फोनवरून सांगितलं आहे, उद्या येऊन बाकी सविस्तर बोलू असं सांगितलंय. म्हणजे सकारात्मक चर्चा ओबीसींच्या मागण्या मागण्यांबाबत झालेली आहे या अनुषंगाने.
अरे बाबा, त्या मागण्याच काय कळा ना म्हणतो मी तर. मागण्या ते यावलेवल बसत आहे तिकडं, लोक झुंजित इकडं, मागण्या काय आहेत मिळणे नाही. तुमच्या पोराच्या हिताच्या काही मागण्या आहेत का? तुमच्या आरक्षणाला धक्का का लागत नाही? आमच्या नोंदी आहेत, आमचं आहे ते एखाद्या जागेवर शंभर एकर जमीन आहे आणि तिथं आमचा सातबारा आहे. तुमची आहे ती तिथं जमीन आहे शंभर एकरातच, आमची तिथंच आहे, फक्त तुम्ही ती खाताय. आता सातबारा आम्हाला मिळाल्यामुळं आमची आम्हाला मिळाली. धक्का कुठं लागला तुमच्या ओरिजिनल याला? एक्स्ट्रा तुमच्याकडे होती ती आम्हाला मिळाली. जसं की मंडल कमिशनने चौदा टक्के आरक्षण दिलं, तुमचं तुम्हाला जे एक्स्ट्राचं बोगस तुम्ही खाताय, आमचं आम्हाला मिळालं. आता नोंदी आहेत त्या म्हणतोय, धक्का लागायचं काय संबंध आहे? अरे हे आंदोलनाचं पूर्ण चित्र लक्षात आलं. आंदोलकाला दोष देत नाही मी, देणार बी नाही. यांनी काय आले केले आंदोलन बसिलं, ते घडून आणलं. आता इथून पाठीमागं महाराष्ट्रात सत्तर वर्षाचे आंदोलन झाले ना, आंदोलन करते जातेच भाऊ चर्चेला, पुरे मंत्री गोळा होऊन गेलेत. ते यायचं शिष्टमंडळ, हे कोणचं शिष्टमंडळ आहे? उघडे का डोळे मराठ्याचे जरा नेत्याचे, उघडा डोळे, किती आतून पोखरलं यांनी. फसावत लवकर एकजूट राहा जरा, बॉम्बलायला सुद्धा कोण नाही राहायचं, सावध व्हा मराठ्यांचे नेते सगळे, पंचायत समिती, जिल्हा परिषद वाले, जिल्हा प्रमुख, माजी आमदार, आमदार, मंत्री, खासदार, माजी खासदार, धोरणात या निटोब्यात. हात जोडून सांगतो तुम्हाला, बघा चित्र आजचं काय बेकार आहे. मागणी नाही काही नाही तरी मराठ्याच्या विरोधात एकवटलेत. मराठ्याच्या नोंदी रद्द रद्द करा. पटतंय का मराठ्याच्या नेत्याला? आपल्या मिळालेल्या नोंदी रद्द करा म्हणते, तुमच्या लेकराचं उद्या वाटोळ होणार आहे. पटलं का मराठ्याच्या नेत्याला हे? आणि पटलं नसलं तर सगळे आंदोलनात सहभागी होऊन मराठ्याला न्याय द्यायचं काम करा.
काही बोगस दाखले दिलेले आहेत त्याबाबत पडताळणी केली जाईल अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
अहो आमचं बोगस नसून बोगस म्हणायला लागले. मॅनेज बैठक नाही तर काय? मॅनेज बैठक नाही तर काय? आम्हाला द्यायचं नाही. आम्ही तेराच तारखेपर्यंत वाट बघणार आहे. आम्हाला माहिती आहे तुम्ही यांच्या दबावात, त्या ओबीसी नेत्याच्या दबावात त्याची कॅबिनेट सुद्धा रद्द केली. वाटोळा करायला निघाला होय आमचं गोड बोलून.
आता तुम्ही नोंदी कारवाई करणार त्याच्यावर, खऱ्या असल्या तरी बी. अहो खऱ्या असून प्रमाणपत्र देण्याचा अधिकारी काय कारवाई करता रे? ते नोंदी मिळाल प्रमाणपत्र सुद्धा लोकांना देणार. तीन तीन महिने झाले लटकून ठेवलंय. कचाकच ते आदेश देता येत नाहीत का? ज्या नोंदी आहेत त्या दनादन द्या म्हणून. नोंदी कुठं बोगस असतात. अधिकारी सापडायला कोण? तुमचे. प्रमाणपत्र देणारे कोण? तुमचे. आणि बोगस कोण आहे? आम्ही आहेत का अधिकारी? बोगस कोणचे आहेत? काय बोलता सरकार तरी? सरकारला तरी कळायला पाहिजे आपण काय बोलतोय. आणि मराठा समाजाचे नाराजी अंगावर घेतोय. म्हणजे नोंदी शोधल्या तुम्ही, तुम्हीच तपासल्या, रेकॉर्ड तपासायला तुम्ही, रेकॉर्ड बरं तुमच्या जवळच आहे, आमच्या गोडांमध्ये नाही म्हणून काय करावं रचित लिहित बसलो आम्ही त्याच्यावर. गोडांना तुमच्याच आहे, खोल्या तुमच्या जवळ, चाव्या तुमच्याजवळ, अधिकारी तुमचे, शिपाई तुमचे, कलेक्टर तुमचे, समिती तुमची, मंत्री तुम्हीच, आणि आमच्या डुप्लिकेट. काय बोलता? एकही नोंद रद्द नाही झाली पाहिजे, एकही. त्यांचा दबाव येऊन आमची नोंदी जर रद्द केल्या ना तर तुम्हाला महागात पडन, सरळ सांगतो. आणि हैदराबादच्या गॅजेट सुद्धा लावून घ्या, सरळ सांगा सरकारनं. शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला विनंती करत सांगतो, सरळ सांगा, त्यांच्या नोंदी सापडल्यात आम्हाला आरक्षण द्यावाच लागणार आहे. हैदराबादचं गॅजेट हे आम्हाला लागू करावंच लागणार आहे, कारण मराठा ओबीसी दे. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लावावं लागणार आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे लावत लागणार. तुम्ही सरळ सांगा, उद्या सकाळी जातीवाद बंद होतो. खरं बोला आणि स्पष्ट बोला तुम्ही आता की नोंदी सापडलेला आम्ही रद्द नाही करू शकत. एकाही नोंदीवर कारवाई नाही झाली पाहिजे, एका सुद्धा, कारण सगळ्या खऱ्या आहेत. आणि जर आमच्या एका नोंदीवर कारवाई झाली तर मंडल कमिशननं दिलेल्या चौदा टक्के आरक्षणावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे, आणि वरचं सुद्धा सोळा टक्के त्या बोगस आरक्षण रद्द केलं पाहिजे.